महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी तीन एप्रिल रोजी नांदेडवरून परतीच्या मार्गाने नागपूरकडे जात असताना सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास माहूर गडावरील श्री रेणुका देवी व भगवान दत्त प्रभूंचे दर्शन घेतले आणि सर्व जनतेच्या कल्याणाची प्रार्थना केली. या देवदेवतांच्या दर्शनाने माझ्या अंतःकरणात अतिशय पवित्र स्वरूपाची भावना निर्माण होऊन मन अतिशय प्रफुल्लित झाल्याचे त्यांनी मनोगत व्यक्त केले. आपल्या अभ्यासू वृत्तीने सभागृहात विविध विषयांचा उहापोह करून प्रसंगी महाविकास आघाडी सरकारला निरुत्तर करणारे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे नांदेड जिल्ह्यातील कुंटूर येथील माजी मंत्री स्वर्गीय गंगाधरराव कुंटूरकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्याच्या निमित्ताने नांदेड दौऱ्यावर होते. यावेळी संस्थानचे विश्वस्त चंद्रकांत भोपे, संजय कान्हव व पुजारी अनिल कान्हव यांनी श्री रेणुका मातेचा फोटो देऊन त्यांचा सत्कार केला. विश्रामगृहावर आयोजित केलेल्या सत्कार समारंभात किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमराव केराम, योगी परमपूज्य श्याम भारती महाराज, धरमसिंग राठोड, संध्या राठोड, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, शहराध्यक्ष सागर महामुने, महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा अर्चना दराडे आदींनी देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार केला. यावेळी उमरखेडचे आमदार नामदेव ससाने, यवतमाळ जिल्हाध्यक्ष नितीन भुतडा, किनवट तालुकाध्यक्ष संदीप केंद्रे, किनवट नगराध्यक्ष आनंद मच्छेवार आदी पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. माहूर दौऱ्यात यवतमाळ जिल्हाध्यक्ष नितीन भुतडा यांनी पक्ष पदाधिकाऱ्यांची वेळोवेळी अडवणूक करून स्वतःसाठी सोयीचे असलेल्या व्यक्तींना देवेंद्र फडणवीस यांची भेट घालून दिल्याने पदाधिकारी व कार्यकर्ते चांगले क्षुब्ध झाल्याचे चित्र दिसून आले. देवेंद्र फडणवीस यांच्या तीन तासाच्या माहूर दौऱ्यात तहसीलदार किशोर यादव यांची अनुपस्थिती ही राजशिष्टाचाराच्या शिस्तीचे उल्लंघन असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी ही बाब गांभीर्याने घेणे गरजेचे आहे. तसेच इतरही शासकीय कार्यालयाचे कुणीही प्रमुख उपस्थित नसल्याची बाब प्रकर्षाने जाणवली व दौऱ्याबाबत कुठलाही गाजावाजा नसतानाही कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.
आई रेणुका देवीचं दर्शन घेण्याची संधी प्राप्त झाली आणि रेणुका मातेला सर्वांच्याच कल्याणाची कामना आम्ही या ठिकाणी केली. त्यानंतर गडावरही श्री दत्तप्रभूंचं दर्शन घेण्याची संधी मिळाली आणि मला असं वाटतं की या संपूर्ण दर्शनाने अतिशय पवित्र अशा प्रकारची भावना माझ्या मनामध्ये तयार झाली आहे आणि ईश्वराला मागणं हेच आहे की त्यांनी आपल्या देशाचं, आपल्या समाजाचं, सगळ्यांचं कल्याण करावं.
साहेब, अशोकराव साहेबांनी आज ॲडजस्टचा शब्द वापरला, त्याचा अर्थ कसा करावा?
नाही, मला असं वाटतं की नुसता तेवढा शब्द पाहून किंवा त्याच्यावर विचार करून चालणार नाही.
विषय एवढाच आहे की त्यांचं म्हणणं असं होतं की जी काही राजकीय परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलली पाहिजे. आणि त्यांनी एक गोष्ट त्या ठिकाणी योग्य म्हटली की दोन्ही बाजूंची दोन्ही बाजूंनी याकरता प्रयत्न केले पाहिजे.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.